एक महिन्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी या राज्यामध्ये झाली निवडणूक आयोगानं अगदी आदल्या रात्रीपर्यंत मतदान प्रचार करायचा निर्णय घेतला कदाचित उदय सामंतांना पोचायला प्रचाराला वेळ मिळावा म्हणून शेवटच्या दिवशीपर्यंत निर्णय घेण्यात आला परंतु सभापती मोदय आता त्याच्या पुढं गेलं आरोनी आपल्या अधिकारात आहे साहेब वडगाव नगरपंचायतच्या नगरपालिकेमध्ये जिथं हे रूम आहे त्या रूमच्या समोर जी व्यक्ती राहते मोरे नावाची त्यांच्या घरावरची सीसीटीव्ही काढून टाकले म्हणजे म्हणजे घर त्या माणसानं स्वतःच्या सुरक्षितेसाठी लावलेले सी सी सभापती महोदय सुमित जाधव नावाचे सीओ येतात आणि पोलिसांच्या बंदोबस्तात ते काढतात हे नेमकं प्रशा राज्य कशा दिशेनं चाललेलं आहे किंवा आमच्या घराबाहेरचा सीसीटीव्ही तुम्ही काढताय तिथं समोर सांस्कृतिक मंडळ आहे तिथं ईव्हीएम ठेवलेत मान्य आहे परंतु जी व्यक्ती तिथं राहते त्यांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी ठेवले असतील तर ते सुद्धा तुम्ही जर या ठिकाणी मग शंका निर्माण होणार नाही का मग ईव्हीएम वर शंका निर्माण होते असा विरोधक करतात हे म्हणण्याला अर्थ काय असणार आहे सभापती मला माझ्या या आपल्या मा, माध्यमातून बावनकुळे साहेब इथं आहेत सिनियर मंत्री आहेत सरकारनं निर्देश सीसीटीव्ही बसवले पाहिजे घरावरचे सीसीटीव्ही काढायचा अधिकार कसा आहे सरकारला त्याच्या समोर तुमचं हॉल त्या घरावरचे सी सी टी व्ही तुम्ही कसे काढू शकता तेव्हा माझी विनंती आहे सभापतीमध्ये की हे सीसीटीव्ही परत बसवायचे आदेश द्या नाहीतर हे सीओ आणि हे सगळे बेबनशाही चालले खाली आपल्याला माहीत नाही एवढी बेबनशाही चालली आहे तर हे ताबडतोब या ठिकाणी निर्देश द्यावेत सभापतीमध्ये सूचनेची दखल तातडीनं शासन घेईल